आवाज येत नाही मग फर्स्ट.
माईक नाही माझ्याकडे.
काय येडालेवानी करणं चालू केलं वहिनी. हा हा आणि टाकावरच्या खिशात
माईक तिकडे आहे ना.
ऐकलं, याच्यातच घातला तुम्ही दिवस.
हा हे एंट्री घेऊ नका.
पाणी घेऊन ये तिथपर्यंत भलाला.
हा माझा घेऊन येते ना. Silent action. हो चेंज करून घ्या. आता फक्त आतली बॅग आणू. तर आता मी घरी निघतोय आणि यांना इथंच ठेवतोय. यांना नाही का, यांना घालायचं घरी. तुम्हाला घरी नेऊ? इथं इथंच ठेवू, इथंच ठेवू तुम्हाला.
आणि येणार आहे शिरूरला.
इथंच पॅकअप कर ना. स्टँड तिथं ठेवा.
फास्ट स्टँड इथंच ठेवायचं.
स्टँड कशाला नाही करायचं?
हा कारण आपल्या शूटला परत यावं लागणार आहे ना.
हा हा इथं काय पोरं बाळ नाही, त्याच्यामुळे अडचण नाही. लेकरं खराब करणार नाही ते यांचे.
लय मोठे येत.
तुम्हाला पोरं बाळ नाही का?
नाही मला नाही, यांच्याकडे खराब करणार नाही तर
हे लय मोठे येत नाही, हे काय
मला फोटो काढायचा आहे तुमचा.
दिसतोय राव तुम्हाला मी
हो एका टीमचा फोटो काढला ना आपल्या सगळ्या.
इकडून हे काय केलं पॅक.
तरी दिसतोय का म्हणजे?
बघा ते दाखा दाखा बघा हे बघा ना, तात्याला काहीच कळा ना म्हणून कॅब बसली.
कॅमेरा राहतो, कॅमेरा राहतो ना.
तर हे बघा अशा पडद्यामागच्या गोष्टी घडतात. तर हे तुम्हाला तर माहिती आहे कोणत्या चॅनलवर येतात. हे Amol Garje B T S चॅनलवर हे येतात पडद्यामागच्या गोष्टी. आणि तुम्ही म्हणता बाकीचे एपिसोड कुठे येतात बाबा? एपिसोड Amol Garje युट्यूब चॅनलवरती येतात. आपले दोन चॅनल येतात, फक्त बी टी एस पुढे जोडलेलं आहे, त्याच्यावरती आपले ब्लॉग वगैरे अशा पाठीमागच्या गोष्टी येतात. आणि तुम्ही अशाच बघत राहा, हसत राहा. आता मी निघालोतोच गावाकडं, कारण की <clears throat> आज जरा लवकर जायचं आहे, नवीन दिवस आहे आणि सहा सात महिन्यानंतर नवीन वर्षात आज शूट चालू झालं.
नवीन दिवस
त्या दिवशी कॅमेराचा प्रॉब्लेम आलता, पण कॅमेरा नीट झाला. आणि तुम्हाला त्या दिवसचं बघायचंय का? थांबा, ते तर झालं हो.
दुरुस्त झाला कॅमेरा.
बा तुम्ही <laughs> अ मांढरे सर जरा तुमचं
काय
काय त्यामध्ये
हे तुम्ही त्या आपल्या स्टँड मध्ये नव्हतं ठेवलं जरा जाईन पुन्हा असंच घरी
मी नव्हतं थोडं
हम्म
पुन्हा जाईल.
नाही, ह्यात काय
अहो स्टँड नव्हता का आपला स्टँड तुमची तर
हे ठेवून बरं मी हे ठेवून द्या ना.
ते दुसरं काय?
ते खोर आहे तुमचं दाढीचं.
कॅमेरा ठेवा, कॅमेरा कॅमेरा ठेवा, खोलून ठेवा ना, व्यवस्थित ठेवा.
हा, आणलं असेल राव मी.
हा
कसा आहे कॅमेरा बघा तुम्ही.
तुला असेल ते राहिलं, ते राहिलंच.
अहो त्या दिवशी सापडलं म्हणून मी जपून ठेवलं, घरीच नेलतं.
हे कसं वापरेल मलाच माहित नाही, मीच आणलेलं.
ते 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 नाही सांगता येत आपल्याला.
आणि त्यालाच माहित नाही.
हं
बरी का गं जाऊ द्या.
ब्लेड असतात
तुमचं आता काय याच्यात काय का ट्रायपॉड तिथंच आहे आता, तिथं काय अडचण नाही.
हा
समजा ट्रायपॉड आपण मागे ठेवू ना.
पॅराशूट
साहेब आले बरं इकडे. ये बरं ऐका, ते ब्लेड दाढी करायचंय, मग तेल कशासाठी आहे?
ते डोक्याला लावायचं.
तेल
चला जरा.
अहो त्या दिवशी दिलं बरं घ्यायचं आपलं सापडलं होतं का याच्यामध्ये स्टँड मध्ये? असं असतं ना ते असं असं करायचं.
बरं ते जाऊन ते केवढे स्टँड आहे?
हे बघा, हे हे असं करायचं.
मी सोपं विचार तुला, स्टँड केवढेच आहे?
पाच हजार रुपयाचं.
आणि समजा मोबाईल जर बसवायचा असेल वरून, ते जाऊन दे बाकीचं, ते जाऊ दे.
हाय म्हणून हसत काय, पाच हजार रुपयाचं आहे त्यांनी. हा
वरून जर मोबाईल बसवायचा असेल तर?
चल दुसरं असतं, यांना विचार.
मोबाईलचं वेगळं आहे, बाहेर वेगळं आहे.
मोबाईलचं आपल्याला घ्यायचंय. तू माझ्यावर येशील का? दुकानात नाव सांगतो.
हा नाही नाही येईन मी तुमचं सगळं.
ते काय हजार रुपयाला ते चांगलं.
नाही नाही,
कशाला एवढे दो पाचशे सहाशे रुपयाला येते.
ए मी तसले घेऊन दमलं, ते मोड देत लगेच.
लय साधं आहे मग ते.
मग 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 हजार रुपयाला चांगली.
हा, हजार रुपयाला चांगलं.
मी म्हणतो दोन जाऊन दे, पण असं टिकाऊ पाहिजे.
हा हा भेटतंय ठीक आहे याची
चांगलं पाहिजे ते. हेवी ते हेवी ते हेवी.
हेवीच पाहिजे आपल्याला.
हा,
ही वीज. हा हा हे
भेटेल का त्यांच्याकडे? कोणतं दुकान आहे?
तिथं असतात कॅमेरा दुकानात भेटत असते ते.
ते बीडला बीडला उतारला. हा, चला.